शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिली बातमी आलेली आहे, राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तसंच गारपिटीने देखील पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 ते 36,000 रुपयापर्यंत भरीव मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यानंतरची बातमी आलेली आहे ती म्हणजेच की गाईच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतरची बातमी आलेली आहे, कापूस पिकासाठी यांत्रिकीकरण काळाची गरज. विशेष कापूस प्रकल्पांतर्गत कापूस पीक उत्पादक प्रयोगशील शेतकऱ्यांचा अनुभव व शास्त्रज्ञ संवाद या दृष्टिकोनाने कारंजा येथे कापूस पीक कृषी मेळावा घेण्यात आलेला होता. त्यानंतरची बातमी आलेली आहे, दुष्काळग्रस्त भागात पीक कर्ज वसुली थांबणार. जिल्ह्यातील सर्व बँकांनी शेतकऱ्यांकडे कर्जाच्या वसुलीसाठी तगादा लावू नये. चालू हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह पुनर्गठन करण्यात यावे, अशा सूचना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकत्याच बँकाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यानंतरची बातमी आलेली आहे ती म्हणजेच की खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केलेल्या 121 मंडळापैकी ज्या मंडळामध्ये विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आलेली आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाहीत, अशा नवीन महसूल मंडळामध्ये देखील दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यानंतरची बातमी आलेली आहे ती म्हणजेच की कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटींचा फटका, कांदा उत्पादकांची दशा, भरपाईची मागणी. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर भाव क्विंटल मागे 2000 रुपयांनी कमी झाले. याचाच निर्यात बंदीवर बाजार समित्यांमध्ये आणि थेट व्यापाऱ्यांना कांदा विकलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास 1200 कोटी रुपयांचा फटका बसलेला आहे. त्यामुळे सरकारने कांदा निर्यात बंदी तात्काळ मागे घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी.